जय शिवराय. तलवारींचा खनखन आवाज झाला. चकाकणाऱ्या तलवारी एकावर एक आदळल्या. बाळाजी हैबतराव शस्त्राभ्यास करत होता. हवेत गिरक्या घेऊन तो त्वेषाने दुसऱ्या योद्ध्यावर प्रहार करत होता. तो प्रतिद्वंदी सुद्धा तितक्याच शक्तीनिशी हैबतरावाचे वार झेलत होता. सकाळची कवळी उन्हे त्याच्या अंगावर पडली होती. दोघांच्याही कमरेवर धोतर होते. त्यांची उघडी काया पिळदार दिसत होती. हैबतरावाच्या छातीवर जुन्या जखमांच्या खुणाही दिसत होत्या. दंडावर काळ्या धाग्यात गुंफलेले ताईत बांधले होते. भेदक नजरेने पाहत प्रतिद्वंद्यावर हैबतराव आणखी प्रहार करत होता. हैबतरावाची तलवार प्रतिद्वंद्याच्या मनगटाला स्पर्शून गेली. पटकन रक्ताची धार लागली. त्याच्या हातातून तलवार गळून पडली. हैबतरावाने तत्परतेने त्या प्रतिद्वंद्याच्या समोर तलवार धरली. ओठांच्या कडा उजव्या बाजूला लांबत आसुरी हास्य केले. मिशांच्या भरगच्च घेरावाकडून त्याने तंबाखूने लाल झालेले दात दिसत होते. हा फक्त नमुना आहे. लवकरच माझी तलवार अशी शिवाजीच्या गळ्यावर असेल, हैबतराव म्हणाला. इतक्यात एक ध्वनी नाद कानावर पडला. तो छावणी रक्षकांनी केला होता. बहुधा कसला तरी धोका त्यांना जाणवला असावा. सगळ्या सैनिकांनी म्यानातून तलवारी उपसल्या. हैबतरावांनी प्रतिद्वंद्याच्या समोरून तलवार काढून घेत सैनिकांवर नजर टाकली. भ्याड शिवाजीने आक्रमण केलं की काय? तो झपाझप उंच मनोऱ्यावर चढू लागला. हो, इकडे लाकडी फळ्यांपासून बनवलेले उंच मनोरे होते. असे मनोरे छावणीच्या चारही बाजूंना उभारत असत. हैबतरावाने पाहिले की एक घोडेस्वार त्याच्या पन्नास साठ सशस्त्र सैनिकांसोबत छावणीच्या दिशेने येत होता. आदिलशाही सैनिक आधीच छावणीच्या तोंडाशी उभे राहिले होते. हैबतराव मनोऱ्यावरून खाली उतरला आणि त्याने अंगरखा पेरला. हातातली तलवार म्यानेत टाकून म्यान कमरेला बांधली. दोन्ही हातात दांडपट्टी घेतली. बाळाजी, पन्नास साठ सैनिक दिसत आहेत. ते आपण किड्या मुंग्यांसारखे ठेचून काढू. त्यासाठी तुम्ही जाऊ नका, मी जातो, एक सरदार फाजलशाह म्हणाला. शिवाजी ही काहीतरी चाल असणार. छावणीच्या चारही बाजूला सैन्याला सतर्क करा. या बाजूला पन्नास शिपाई पाठवून दुसऱ्या बाजूने मोठी फौज पाठवेल. शहाजीचा मुलगा आहे तो, दगा रक्तात आहे आणि Fatehkhan साहेबांच्या कानावर ही गोष्ट घाला, हैबतराव म्हणाला. खान साहेब अजून निद्रा घेत आहेत. निव्वळ पन्नास साठ सैनिकांसाठी त्यांची निद्रा भंग करणे कितपत योग्य आहे? फाजलशहाने विचारले. इतक्यात मनोऱ्यावरून एक सैनिक ओरडला, सरदार बाळाजीराजे, त्यांनी शुभ्र ध्वज उंचावला आहे, म्हणजे ते युद्ध करण्यास आले नाहीत. हैबतराव पुटपुटला. मला वाटतं तो कोणीतरी वतनदार असावा, आपल्या सैन्यात सामील होण्यास आला असावा, फजलशाह म्हणाला. योग्य बोललात. हैबतराव आता शस्त्रागाराच्या बाहेरच आसनावर बसला. त्याने हातात घेतलेले दांडपट्टे काढून ठेवले. एका सेवकाने त्याच्या पुढ्यात फळांनी भरलेले पात्र ठेवले. केळाची साल सोलत त्याने सैनिकांना आज्ञा केली, त्या वतनदाराला घेऊन या. सरदार बाळाजीराजे हैबतराव यांचा सदा विजय असो म्हणत त्या वतनदाराने हैबतरावला नमस्कार केला.
हैबतरावाने स्मित करत त्याचे अभिवादन स्वीकारले. त्याच्या समोरच्या आसनावर विराजमान होण्यास सांगितले. तुमची ओळख? हैबतरावाने लगेच प्रश्न केला. आम्ही भीमाजीराव देशपांडे. शिवाजी भोसलेनं आम्हाला पुरंदरचे किल्लेदार बनवू असे आश्वासन दिलं होतं. पुरंदर जिंकताना आम्हीच पुढे होतो, पण ऐनवेळी शिवाजीनं त्याचा शब्द फिरवला. भीमाजी सरळ मुद्द्यावर येत सांगू लागला. अच्छा, शिवाजीनं विश्वासघात केला म्हणून तुम्ही आमच्याकडे आलात तर? हैबतरावाने स्मित करत विचारले. याला तुम्ही उशिरा सुचलेलं शहाणपण म्हणू शकता किंवा विधीचं लिखित. कदाचित आपली भेट आत्ताच घडणार होती. भीमाजीने निखळपणे उत्तर दिलं. शिवाजीविरुद्ध लढताना तुम्ही आम्हाला सहाय्य करणार आहात तर? तसं आमचं सैन्य हजारोंच्या संख्येत आहे. आम्ही शिवाजीवर सहज विजय मिळवू. तुमच्या पन्नास साठ सैनिकांनी काय फरक पडणार आहे? हैबतराव मुद्दाम म्हणाला. त्याला शंका आली होती की भीमाजीच्या वतनाच्या लालसेनं आला असावा. आम्ही शिवाजीचे बारकावे जाणतो. हे उपयुक्त नाही का? आणि तुम्ही आमची ताकद अजून तपासून पाहिली नाही. भीमाजी कणखरपणे म्हणाला. असं म्हणता? चला ते सुद्धा बघू. हैबतराव आसनावरून उठत म्हणाला. हैबतराव शस्त्राभ्यासाच्या रिंगणात आला. या बघूया तुमचं कौशल्य, हैबतराव म्हणाला. हैबतरावच्या आग्रहाने भीमाजी देशपांडे सुद्धा रिंगणात पोहोचला. दोघांनी म्यानातून तलवार काढली. पवित्रा घेत प्रहार सुरू केले. हैबतराव भीमाजी देशपांडेला वार करण्याची संधी देत नव्हता. तो त्याच्यावर तुटून पडला होता. त्याला त्याचे शक्ती प्रदर्शन करण्यात नेहमी आनंद मिळत असे. तो आता वेगवेगाने तलवार फिरवू लागला. भीमाजी त्याचे शक्तिशाली प्रहार तलवारीवर झेलू लागला. तलवारीच्या घर्षणाच्या ध्वनी चांगलाच घुमत होता. दोघांची तलवारबाजी कौशल्य एकापेक्षा एक होते. भीमाजी सुद्धा मध्येच त्याच्या रक्षणात्मक पवित्रा बदलून आक्रमक पवित्रा घेत होता. भीमाजीने कोलांट उडी घेऊन हैबतरावाच्या हातातील तलवारीच्या मुठीजवळ प्रहार केला. हैबतरावाच्या हाताला चांगलाच झटका बसला. तो सहन करत त्याने भीमाजीवर पुन्हा वार केला. भीमाजीने आता तलवार हैबतरावाच्या तलवारीवर अडवली. क्षणभर दोघांच्या तलवारी एकावर एक रुतून बसल्या. दोघांच्या मनगटांची ताकद सारखीच भासत होती. हैबतरावाने संधी शोधून भीमाजीच्या खांद्याने धक्का दिला. भीमाजी काहीतरी अंतर दूर झाला. पाय जमिनीत रुतवत त्याने स्वतःचा तोल सांभाळला. दोघांच्या तुंबळ युद्धाने मातीचा धुराळा उडाला होता. हैबतराव वेगाने धावून आला. भीमाजीने तलवार गोल फिरवली. मनगटाची ताकद आणखी वाढवली. एका पाठोपाठ एक त्वेषाने प्रहार सुरू केला. खूप दिवसानंतर प्रबळ प्रतिद्वंदी मिळाल्याने हैबतराव चांगलाच गांगरला होता. त्याला त्याच्याच शक्तीची चीड येऊ लागली. त्याच्यापेक्षा कोणी श्रेष्ठ असलेले त्याला सहन होत नव्हते. तो आणखी पेटून उठला. पण भीमाजी त्याचे सगळे डाव परतून लावत होता. भीमाजीच्या एका शक्तिशाली प्रहाराने हैबतरावाच्या तलवारीचे पाते वाकले. पुढच्या फटक्याने ते आणखी वाकले. हैबतरावाने मनोमन हे द्वंद्व आधीच हरले होते. आता त्याच्या चेहऱ्यावर क्रोधाशिवाय आणखी कोणतेही भाव दिसत नव्हते. हैबतरावाच्या छातीवर भीमाजीने छातीने जोरदार धडक दिली.
हैबतराव हेलकावे खात जमिनीवर उपटा पडला होता. त्याचा चेहरा धुळीने माखला होता. त्याच्या हनवटीला खरचटले होते. तो क्रोधाने पेटून उठला होता. मोठ्याने ओरडून तो वळणार इतक्यात भीमाजीने त्याच्या गळ्यासमोर तलवारीचे टोक धरले. बघ्या सैनिकांत शांतता पसरली होती. इतक्यात कुणीतरी टाळ्या पिटल्याचा आवाज झाला. भीमाजी आणि हैबतराव यांनी त्या दिशेने पाहिले. Fatehkhan स्मित करत टाळ्या वाजवत होता. तलवारीच्या घर्षणाचा ध्वनी ऐकून तुंबळ युद्ध सुरू झाल्याने हे त्यांनी ओळखले होते. ते पाहण्यासाठी तो आला होता. परंतु तो येईपर्यंत द्वंद्वाचा निर्णयही झाला होता. पाठीवर लोंबकळणाऱ्या गर्द निळ्या आणि त्यावर सोनेरी नक्षीकाम असलेल्या काब्याला मागे सारत तो आसनावर विराजमान झाला. तेव्हा त्याच्या एका सेवकाने कानात कुजबूज केली, हुजूर, शिवाजीवर असंतुष्ट असलेला सरदार आहे हा भीमाजी देशपांडे. Fatehkhan ने कुत्सित स्मित करत पाहिले आणि घोगरे आवाजात उर्दू भाषेत म्हणाला, वाह, क्या तलवारबाजी है. या बसा भीमाजीराव, तुम्हाला आमच्या सैन्यात सामील करून घेत आहोत. भीमाजीने कमरेतून झुकून नमस्कार करत स्मित केले. हैबतराव अजूनही भीमाजीकडे रागाने पाहत होता. फुसकारत त्याने त्याच्या कमरेच्या शेल्याला चेहरा पुसला. आज खऱ्या अर्थाने त्याला कुण्यातरी योद्ध्याने धूळ चारली होती. त्याला भर म्हणजे Fatehkhan ने भीमाजीची प्रशंसा केली होती. त्यामुळे तो आणखीच ईर्ष्येने पेटला होता. परंतु वेळ काळ ओळखून त्याने आपल्या चेहऱ्यावरील भाव बदलत तो पुढे जात झाला. Fatehkhan च्या समोरील आसनावर बसत म्हणाला, भीमाजी, तुम्ही एक पराक्रमी योद्धा आहात. तुमच्या तलवारीच्या प्रहारांमुळे बलशाली मनगटसुद्धा वाकतील. मला तर ही गोष्ट विशेष वाटत आहे की तुमच्या सारख्या वीरांवर शिवाजीनं अन्याय केलाच कसा? त्याच गोष्टीचा तर प्रतिशोध घ्यायचा आहे. बाळाजी राजे, छातीत भरलेला वायू मोठ्याने फेकत भीमाजी म्हणाला. Fatehkhan भीमाजीला बघतच होता. तो मनोमन अत्यंत प्रसन्न झाला होता. कित्येक वर्षे शिवाजीसोबत कार्य करणारा सरदार येऊन मिळाल्याने तो त्याची बाजू मजबूत असल्याचे समजत होता. कमीत कमी सैन्याचा वापर करून तो आता शिवाजीवर आक्रमण करू शकणार होता. सैन्याचे फार जास्त नुकसान होऊ न देता जर त्याने शिवाजी व राजे भोसलेंचा आदिलशाही दरबारात जिवंत पकडून नेले तर त्याच्या बादशाह मनात मान उंचावणार होता. त्याची अजेय प्रतिमा आणखीच उजळणार होती. एकंदरीत सोबत पाच सहस्त्र सैन्य असताना सुद्धा पूर्ण सैन्य न वापरता लढण्याचा त्याचा मनसुबा होता. भीमाजी, तुम्ही शिवाजीला जिवंत पकडून देण्यास आम्हाला सहकार्य करा. अर्थात तुम्हाला शिवाजीच्या कमकुवत बाजूचं चांगलंच ज्ञान असेल. जी हुजूर. आणि त्याच्यासोबतच मी शिवाजीच्या रणनीती चांगल्याच ओळखून आहे. मी तुमचा प्रस्ताव स्वीकार करतो. पण पण काय? तुम्हाला किल्लेदारी मिळेल. बेफिकिरी राहा. आम्ही आदिलशहा सक्षम शिफारस करू की तुम्हाला कोंढाण्याची किल्लेदारी देण्यात यावी. तुमच्या सामर्थ्याला यामुळं न्याय मिळेल. Fatehkhan म्हणाला, अगदी मनातलं बोलला हुजूर. या योद्ध्याजवळ सत्ता नसेल तर शत्रूला शूर होण्याचा काय अर्थ? सही फरमाया. फतेह खानने सहमती दर्शवली. इतक्यात फतेह खानजवळ एक पुरुष आला. त्याच्या हातात पितळेचा एक पेला होता. त्या पेल्यात गाईचे दूध होते. पेरावरून तो पुरुष एक गवळी वाटत होता. गवळ्याजवळचा पेला एक सेवकाने पटकन हातात घेतला. त्यातले घोटभर दूध पेल्याने तोंड न लावता तो प्यायला आणि मगच फतेह खानला तो प्राशन करण्यास दिले. ही बाब अचंबित करणारी अजिबात नव्हती, कारण प्रत्येकच सरदार प्रथम आपल्या एखाद्या सेवकाला अन्न आणि जल ग्रहण करण्यास सांगत असे. जेव्हा सत्ता फक्त महत्वाकांक्षांवर आधारित स्थापित केली जाते तेव्हा अशी असुरक्षिततेची भावना जन्म घेतेच. तरी तर ही भावना नाही एक सत्य आहे. भारतवर्षात या परदेशी शासकांच्या दरबारी शतकानुशतके खाद्यपदार्थातून विषप्रयोग केल्याच्या घटना घडत आल्या आहेत. एकंदरीत राहून सुद्धा सरदार वतनदार एकमेकांच्या जीवावर उठले होते. याला अपवाद मात्र नुकतेच उदयास आलेले स्वराज्य होते. स्वराज्याचे सरदार खांद्याशी खांदा लावून लढत असत, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होत असत. शिवाजी राजे स्वतः स्वराज्यातल्या लहान थोर गरीब श्रीमंत रयतेत भेदभाव न ठेवता कुणाच्याही हातचे अन्न जल ग्रहण करत असत. समोरील व्यक्तीच्या नजरेतील भाव अचूक ओळखण्याचे कसब त्यांना आत्मसात झाले होते. म्हणूनच कदाचित ते इतक्या विश्वासाने जनमानसात मिसळत होते. त्यांचे सरदार शिपाई सुद्धा त्यांच्या आदर्शांचे तंतोतंत पालन करत होते. भीमाजी या परदेशी शासकांच्या आणि शिवाजी राजांच्या वागणुकीचे मनोमन विश्लेषण करतच होता. इतक्यात त्याला त्या गवळ्याच्या वाक्याने भानावर आले. तो गवळी फतेखानजवळ आला व कुजबूज करत राहिला. हुजूर, शिवाजी राजा पुरंदरवर आला आहे. काय? कोंढाण्यावरून पुरंदरवर? मला वाटलं तो शिवाजी घाबरून लपून बसेल, पण तो त्याच्या सीमेवरील किल्ल्यावर आला. याचा अर्थ तो आक्रमक झाला. असा होत नाही का? Fatehkhan बोलला. बोलता बोलता एक नजर भीमाजीवर टाकली आणि मग हैबतराव आणि मोसे खानवर. भीमाजी सकट सगळ्यांनीच फतेखानच्या वाक्याला समर्थन दिले. भीमाजी अधूनमधून त्या गवळ्याला निरखून पाहत होता. तो गवळी फतेखानचा हेर आहे हे आता उघड झाले होते. अच्छा, म्हणजे फतेखानना शिवाजी राजांची रणनीती जाणून घेण्यासाठी हेर पेरले आहेत. भीमाजी मनातल्या मनात विचार करत होता. आदिलशहा किंवा इतर शासकांच्या दरबारी सुद्धा गुप्तहेर होतेच, परंतु त्यांची कार्यप्रणाली परंपरागत होती. हे हेर एका खास सरदाराचे खाजगी असत. सरदार त्यांच्या मोहिमेनुसार त्यांना कार्यास नेमत होता. एक एक खबर दिल्यास त्यांच्या मोबदल्यात त्यांना बक्षीस मिळत होती. बहिर्जी पथकाचे मात्र आपले सगळे वैशिष्ट्य होते. बहिर्जी एक संघटना होती. विकसित तंत्र आणि प्रशिक्षित हेर त्यांचे अनोखे मिश्रण होते.
इथे हेरांना मासाच्या पहिल्या तारखेला मोबदला घरपोच मिळत होता. तसेच स्वराज्याच्या हेरांना मोबदल्याची अपेक्षा नसे. ते देशसेवेच्या भावनेने स्वराज्याशी जोडलेले गेले होते. पण तरी एक हेर मोहिमेवर असताना त्याच्या कुटुंबाची जबाबदारी स्वराज्याचे एक वेगळे गुप्त पथक घेत होते. हेरांना मोहिमेवर लागणारा सगळा खर्च वेळेवर त्यांच्यापर्यंत पोहोचत होता. हेरांमध्ये एक अनुशासन होते. विकसित केलेली एक सांकेतिक भाषाही होती. बहिर्जी नायकाने त्यांच्या कुशाग्र बुद्धीच्या जोरावर योजनाबद्धरित्या हेरांचे जाळे विणले होते. Fatehkhan ने दुधाचा पेला रिकामा करून सेवकाजवळ दिला होता आणि गळ्यातील एक सुवर्ण माळा काढून गवळ्याच्या अंगावर फेकली. मला शिवाजीच्या प्रत्येक हालचालीची खबर हवी आहे, म्हणत Fatehkhan ने गवळ्यात जाण्यास सांगितले. तेव्हा सूर्य माथ्यावर आला होता. अरुणास्तच झाला होता. छावणीत इराणी संगतीचा आवाज घुमत होता. स्त्रियांच्या आवाजात गाण्याचे बोल कानी ऐकू येत होते. भीमाजीने मात्र या मैफिलीत सहभाग घेतला नव्हता. तो छावणीच्या बाजूला एका पहारेकऱ्याशी बोलत होता. शिखरावर विषारी तृण पसरले होते. जमिनीतला कस शोधून घेतला जात आहे. गायींना चरण्यास मुभा नको. गोरसाने म्हणजेच दुधाने प्राण जातील. भीमाजीने एका पहारेकऱ्याला सांकेतिक भाषेत सांगितले. भीमाजीच्या वेशात स्वतः बहिर्जी नाईक होते. त्यांनी गवळ्याच्या वेशात राजांवर नजर ठेवून असलेल्या Fatehkhan च्या हेराबद्दल या पहारेकऱ्याला सांगितले होते. तो पहारेकरी सुद्धा बहिर्जी पथकाचा हेर होता. आता नायकांचा संदेश त्याला राजांपर्यंत पोहोचवायचा होता. भीमाजीने नजरेने त्या पहारेकऱ्याला रात्रीतच निघण्याचा इशारा केला. त्याने होकारात्मक मान हलवली. नाईक पुन्हा छावणीकडे गेले. आदिवासींच्या वेशात सारंगा आणि कावेरी शिरवळच्या जंगलात वृक्षतोड करत होते. त्यांच्यासोबत आणखी पाच सहा साथीदार होते. मोठमोठ्या वृक्षांना तोडून ते आडवे करत होते. त्या झाडांच्या आडोशाला एका वेळी जास्तीत जास्त सैनिकांना लपता यावे अशी सुविधाही करण्यात येत होती. ही शिवाजी राजांची रणनीती होती. परंतु एक प्रश्न होता. Fatehkhan चा आक्रमणाचा रस्ता सरळ होता. तो त्यांच्या सैन्यासह शिरवळकडे येणार नव्हता. मग ही तयारी का? प्रातःकाळी सूर्याची चाहूल नुकतीच लागली होती. तेव्हा पुरंदरवर केदारेश्वरच्या गाभाऱ्यात शिवाजी राजे शिवलिंगावर दुग्धाभिषेक करत होते. ओम नमः शिवाय, केदारेश्वराय नमः. परमेश्वरा, तुझ्या इच्छेने संकल्पित केलेल्या कार्यावर तुझी कृपा असू दे, म्हणत राजांनी शांत मुद्रेने डोळे मिटले. राजा आत अभिषेक करत आहेत, थांबा, एक सेवक म्हणाला. त्याच्या आवाजाने राजांची तंद्री भंग झाली होती. त्याने हळूच डोळे उघडले आणि गाभाऱ्यातून बाहेर नजर टाकली. सेवकाने एका भगवाधारी योग्यास मंदिरात प्रवेश करण्यापासून अडवले होते. बाहेर राजांचे अंगरक्षक आणि सेवक उभे होते. गर्भगृहात मात्र राजे एकटेच होते. आम्ही योगी आहोत, पश्चिमेकडे आलो आहोत. भ्रमण करीत असताना इकडे येणार झाल्यास आम्ही केदारेश्वराचं दर्शन नेहमी घेतो. प्रातःकाळी दर्शन घेता यावं म्हणून आम्ही गड चढून आलो आहोत आणि तुम्ही आम्हाला दर्शन घेण्यापासून अडवत आहात, योग्याने थोड्या क्रोधपूर्ण स्वरातच म्हटले. राजांनी थोड्या साशंक नजरेने आता योग्याकडे पाहिले. त्यांच्या तोंडून निघालेल्या पश्चिमेकडून आलो आहोत या वाक्यावर त्यांनी जोर दिला.
त्यांचे मस्तिष्क या वाक्याजवळ घुटमळत होते. त्याने बहिर्जी पथकाचा या वाक्याचा अर्थ उलगडला. पश्चिमेकडे आलो आहोत म्हणजे पश्चिमेस उदयास आलेल्या सत्तेकडे आलो आहोत. राजाने पटकन सेवकास योग्याला आत येऊन देण्यास सांगितले. योगी आत आल्यावर त्याने शिवलिंगाला नमस्कार केला. राजे गुडघे टेकवून शिवलिंगासमोर बसले होते. ते आता योग्याच्या हालचालींवर टिपत होते. योग्याने झोळीतून शुभ्र पुष्प आणि बेलपत्र काढून शिवलिंगावर वाहिले. हात जोडून नमस्कार केला. देवळाबाहेर उभा असलेल्या राजांच्या अंगरक्षकाकडे योग्याचे बारीक लक्ष होते. योगी पुटपुटू लागला. शिखरावर विषारी तृण पसरले आहे. जमिनीतला कस शोधून घेतला जात आहे. गायींना चरण्यास मुभा नको. गोरसाने म्हणजेच दुधाने प्राण जातील. राजाने योग्याकडे स्थिर नजरेने पाहिले. नायकांशिवाय कोणी दुसरा हेर जर राजांना बातमी सांगेल तर ती पथकाच्या सांकेतिक भाषेतच सांगेल हे राजांना ठाऊक होते. यावरून तो हेर बहिर्जी पथकाचाच असल्याचे राजांना समजण्यास सोपे होत असे. दुश्मनाचे हेर चुकीची माहिती राजांपर्यंत पोहोचू नयेत म्हणून ही खबरदारी होती. योग्याच्या वेशात आलेला हेर निळकंठ होता. नायकांनी ज्या पहारेकऱ्याजवळ खबर दिली होती त्याने शिरवळ आणि बेलसरच्या मधोमध असलेल्या दर्ग्यावर निळकंठपर्यंत रात्रीच ती खबर पोहोचवली होती. मग निळकंठ वेषांतर करून राजांना बातमी देण्यास आला होता. गोरसाने प्राण जातील म्हणजे दुधापासून आपल्याला धोका आहे. राजे पुटपुटले. कदाचित दुग्ध व्यवसाय करणाऱ्या गवळ्याकडून विषारी तृण पसरले आहे म्हणजे शत्रूचे हेर पसरले आहे, निळकंठ म्हणाला. गवळ्याच्या रूपात? राजांनी विचारले. होय, गायींना चरण्यास मुभा नको म्हणजेच राजे गवळ्यांना किल्ल्यावर येण्यास बंदी घालावी, योगी उर्फ निळकंठ म्हणाला. नाही, असे केल्याने Fatehkhan सावध होईल. उलट आपण त्याच्या हेरांकडून आपल्या बातम्या पोहोचवू, त्याही चुकीच्या. त्याला आणखी बेसावध करू. राजे किंचित हसले. जी राजे. योग्याला राजाची नीती आवडली आणि नायकांना माझा निरोप द्या की Fatehkhan ला मोठ्या तुकडीनिशी सुभान मंगळावर आक्रमण करण्यास प्रवृत्त करा. त्याच्या सैन्य तुकड्यांचे विभाजन करायचे आहे. बाकी उरलेले कार्य आम्ही करू. राजाने संदेश दिला. जी राजे. राजाने हळूच बाहेर पाहिले आणि पुन्हा योग्याकडे पाहत स्मित करत नमस्कार केला. राजाने नमस्कार केलेला पाहून निळकंठ ओशाळला. राजे, तुम्ही तुम्ही योग्याच्या रूपात खरोखर योगी वाटत आहात. तितकेच तेच तुमच्या मुखावर आहे. आम्हाला गर्व आहे की स्वराज्याचे हेर फक्त वेशभूषा बदलत नाहीत तरी आचार विचार, हावभाव आणि पत्रानुसार सटीक अंगीकारतात. निळोबा, तुम्ही एक मौलवी म्हणून आयुष्य खर्ची करत असताना अगदी कमी अवधीतच योग्याचे रूप धारण केले. याला काय म्हणावं? आमच्या अशा कर्तृत्ववान आणि दैवी शक्ती प्राप्त माणसांना आम्ही दंडवत नाही का करावा? अभिमानाने राजांची छाती भरून आली होती. राजांच्या शब्दांनी निळकंठ सुखावला होता. स्वराज्याची भक्ती कशी करावी हे तुम्हाला आम्ही शिकवलं.
असे राजे म्हणाले. ही भक्ती करत असताना आपसुकच ती शक्ती बहिर्जी पथकातील हेरांना प्राप्त झाली आहे. नकळत सन्मानाने निळकंठ राजांपुढे हात जोडले गेले होते. राजांनी स्मित करत त्याचे हात खाली केले. आता दोघे उभे राहिले. तत्परतेने निळकंठाने राजांना झुकून नमस्कार केला. राजाने त्यांचा नमस्कार स्वीकार केला आणि राजे निघून गेले. निळकंठाने शिवलिंगावर नजर टाकली. दर्ग्यात राहून हेरांना इस्लामचे शिक्षण देण्याच्या त्याच्या कर्तव्यामुळे बरेच दिवस त्याला देवदर्शनाचे भाग्य लाभले नव्हते. तो आता कितीतरी दिवसानंतर देवळात आला होता. त्याचा ऊर भरून आला होता. मनोभावे तो शिवलिंगावर नमस्कार करत तिथेच बसून राहिला. धन्यवाद.